नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत असून एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. चला तर पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध अभिनेत्री olivia hussey eisley ह्यांचं निधन झालेलं असून त्या 73 वर्षाच्या होत्या. अभिनेत्रीचं निधन 27 डिसेंबर रोजी झालेले आहे. कुटुंबातील सदस्याच्या उपस्थितीतच अभिनेत्रीचं निधन झाल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. 1968मध्ये रिलीज झालेल्या फ्रँको झेफिरेलीच्या रोमिओ अँड ज्युलिएट चित्रपटात olivia hussey इस्लेने ज्युलिएटची भूमिका साकारली होती. ऑलिव्हियाच्या पश्चात त्यांचे पती डेव्हिड ग्लेन आइस्ली आणि त्यांची तीन मुले ॲलेक्स, मॅक्स आणि इंडिया आहेत. अभिनेत्रीच्या कुटुंबियांनी इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत सांगितले, आम्ही olivia hussey eisley यांचे निधन झाल्याची घोषणा करत आहोत. ऑलिव्हिया ही एक उल्लेखनीय व्यक्ती होती. तिच्या स्वभावाने तिला ओळखत असताना लोकांनी तिच्या निधनाच्या बातमीने मोठे दुःख झालेले आहे. रोमियो अँड ज्युलिएट ही ब्रिटिश अर्जेंटाईन अभिनेत्रीसाठी एक यशस्वी भूमिका होती. तिने तिच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी गोल्डन ग्लोब पुरस्कार मिळवलेला होता. त्यांनी 1974च्या हॉरर क्लासिक ब्लॅक क्रिसमसमध्ये देखील अभिनय केला. त्यानंतर ती डेथ ऑन the नाईलमध्येही दिसलेली आहे. हसी इस्लेला 2008मध्ये ब्रेस्ट कॅन्सर झाल्याचं निदान झालं होतं, पण तिने तात्काळ उपचार घेऊन 2018मध्ये पूर्णपणे बऱ्या झाल्या होत्या. अभिनेत्रीने आपल्या फिल्मी करिअरमध्ये अनेक चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. तिच्या चित्रपटाची कायमच जोरदार चर्चा होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री olivia hussey eisley यांना भावपूर्ण श्रद्धांजली.